नाही व.
झाला रे बापा, तीन मिनिटं झाली तरी चार मिनिटं. हाय कुणाल का मावशी. हो बाबू, आता चाय झाला. का रे, रात्री बी नाही केले का बरं? करत नाही आहे तू. पाच लाईक देऊन दे बरं मला आता. एक तर सकाळपासून मी लाईव्ह नाही घेतली, म्हटलं घ्याव जराबर. का बरं तू व्हिडिओला रात्री म्हणत होता ना, रात्री म्हणत होता ना तू करतो म्हणून व्हिडिओला लाईक कमेंट. कुणाल, तू दसऱ्याच्या पासून नाही देऊ राहिला मला लाईक कमेंट. व्हिडिओले आपलं मोनो कसं होईन? काय राजा, लाईव्हले बी येत नाही लोक ना, व्हिडिओले लाईक कमेंट करत आहे. तुझा झाला का चहा पाणी? हा कुणाल, लाईक देऊ राहिला बाई. घेऊ नको बापा डबल तू, बाबासाहेबाची शपथ आहे तुले. लाईक घेऊ नको, पाच लाईकच दे फक्त. काय माहित नेतात काय तर. कुणाल, प्लीज कुणाल, व्हिडिओला लाईक कमेंट कर ना रे. फोन नंबर गेला पण एक डाव बी फोन केला नाही. सहा.
कसं काय आयडिया आहे याच्याजवळ काय माहीत बापा. लाईक आले का? हो, लाईक आले बाप्पा. तू का बरं व्हिडिओला लाईक कमेंट करून नाही राहिला सांग बरं मले. दसऱ्याच्या दिवसापासून तू करून नाही राहिला. त्याच्याही अगोदर नाही करून राहायला वाटते. आ करतो काय करतो? इमोजी दे बापा दहा बारा इमोजी दे. त्या हिनं करायला लावली म्हणे लाईव्ह चालू करा. सुनीतानं करायला लावली लाईव्ह चालू करा, लाईव्ह चालू करा. आणि पत्ता नाही तिचा अजून. पाच मिनिटं झाले, सात मिनिटं. व्हिडिओला लाईक कधी करतो रे कुणाल तू? तू बी धोका देत वाटते मला, असा वाटू राहिलं. त्या बायल्यानं तर दिला धोका. ना संदीप करून राहिला ना हमलू करत आहे, कोणीच करत नाही हाय रे. काय करू मी? पिन बी कुठं पडली की हारली मी. कोण दिला धोका? सगळ्यांनाच धोके दिले, कोणीच येत नाही आहे लाईवले आणि कोणीच लाईक कमेंट करत नाही राहिले व्हिडिओले. कसं होईन माय मनो सांग ना. सांग ना कसं होईन? तर रड यायला लागला मले. डोकं दुखत आहे माय. कर बा इमोजी दे, दे आणखीन इमोजी. होते मावशी, टेन्शन नको घेऊ. अरे काय बापा, कायच होते? लय टेन्शन येऊन राहिलं. म्हटलं दिवाळीपर्यंत तरी झालं पाहिजे म्हणून. वॉच टाईम आपलं पूर्ण होते तीन हजार. आता तीन हजार एवढूसच राहिलं फक्त भराची रेष. वॉच टाईम तीन हजार होते. आता म्हणतात मोनोटाईज नाही झालं तरी पेमेंट चालू होते म्हणतात. पण काय तर काय करून राहिले लोक, काय नाही, कायच होते. तू व्हिडिओले बी साथ नाही देऊ राहिला. लय दिवसाचे तुझ्या व्हिडिओले लाईक कमेंटच नाही आहे.
ते खरं आहे का रे? त्या रागिनीनं रागिनीनं चॅनल काढलं का? ते लाईव्हले जातात काय? त्या बायल्यानं दिलं का काढून चॅनल तिले? रागिनीची लाईव्ह चालू आहे काय? हा, कमेंट करून सांग लवकर. बघून ये बरं, बघून ये बरं, त्या तिची लाईव्ह चालू आहे का? तिची लाईव्ह असते का? लय टेन्शन आलं रे कुणाल. अं, मी तुझ्या भरोशावर लय बसलेली आहो, कारण तू म्हटलं व्हिडिओ लाईव्ह असते तिची. असते काय आहे तिच्या लाईव्हचं नाव? काय आहे लाईव्हचं नाव? काय आहे? लय लोक येतात का तिच्या लाईव्हले? आणि लय चांगली दिसते का ते? सांग पटापटा कमेंट करून. हो, चालू आहे लाईव्ह. हो, तुला कसं माहीत? हे या हिनं सांगितलं, या सुनीतानं, ते सीमानं बकरी मारे आणि ते सुनीतानं, त्यानं सांगितलं मले का तिची लाईव्ह असते आणि कोणी शिव्या देत नाही तिच्या लाईव्हला. आणि बाराशे सबस्क्रायबर झाले बी दोन दिवसातच. दोन दिवस झाले म्हणे लाईव्ह चालू आहे तिची. अन लय कॉमेडी चालते म्हणे तिच्या लाईव्हले. आणि तू हे नाव पण घेत नाही म्हणे. माझं नाव घेत नाहीत का ते? येत जाणं लाईव्हला मावशी. कोणाच्या <laughs> कोणाच्या लाईव्हला येत जाऊ? त्या भामटीच्या. तिच्या लाईव्हचं नाव सांग बरं. तिच्या लाईव्हचं नाव तर सांग. शिशीवर दोघ जण आहे या रे. लाईक कमेंट करा प्लीज. माझ्या व्हिडिओले लाईक कमेंट कर बरं. आता रिप्लाय देतो मी. तेच आहे नाव. कोणतं? तुले सांगितलं काय? सांगू नको म्हणून लाईव्हचं नाव ते म्हणत होत्या. सांगूनच राहिल्या नाही दोन दिवसापासून. त्यानं सांगत म्हटलं म्हणे का तिला लिंक नका पाठवू, ते नाही आली पाहिजे आपल्या लाईव्हले.
कोणचं नाव आहे? पण ते अक्षर अंकित असते ना, रागिनी काहीतरी अंकित असते ना अंकात लिहिलेलं. आता माय कसं चोपन्न तीस आहे माझ्या चॅनलचं नाव तसं. तुला एंट्री नाही, एंट्री नाही. अशी कशी एंट्री नाही मला? का बरं? मी फक्त पाहिनच ना, दोन मिनटं पाहीन फक्त, कशा कमेंटा करतात, कशी बोलते ते, तो कसा बोलते बायल्या. लय हसत बोलते म्हणे, लय कॉमेडी करते म्हणे, लय करते. फक्त पाहासाठी येणार आहो, काहीच कमेंट नाही करत ना काही नाही. सहा हजार पाचशे. बरं बरं. रागिनी सहा हजार पाचशे. ओके. मी नाही काही करत, कमेंट नाही करत, मी पाहत नाही, फक्त पाहतो किती सबस्क्रायबर झाले तर तिचे आले. तिचे याचे आहे पण मला कायची एंट्री नाही, काय म्हणणार आहे मले. मी नाही जात, पण मी फक्त पाहणार आहो. थोडा वेळ दोन मिनटं पाहणार आहो बस. संध्याकाळी संध्याकाळी किती वाजता आहे तिची लाईव्ह? संध्याकाळी किती वाजता आहे तिची लाईव्ह? का आता चालू आहे? बरं पाहिजे. काय पाहतो, एकच मिनिट पाहिणार आहोत बस. किती आहे? सहा हजार पाचशे. ध्यानात तरी ठेला राहिलं पाहिजे माया. कधी होईन रे कुणाला आपलं मोनो सपोर्ट नाही रे कोणाचा आपल्याले. कमेंट केली की ब्लॉक करतील तुला. मी कमेंटच नाही करत ना, कमेंट नाही करत ना मी, फक्त बघणार आहे. शिशीवरून एक मिनिट बघणार आहो फक्त बस, बाकी काय नाही. माझं नाव पण काढत नाहीत का ते त्याच्यातनी? माझं नाव काढत नाही का? सांग लवकर कमेंट करून. माझं नाव सुद्धा काढत नाही का दररोज? कोणतेच लोक काढत नाही का नाव? ते तर सांगत होत्या दुसरे लोक नाव काढतात म्हणे, पण हा लगेच डिलीट करून टाकते म्हणे.
सांग ना, सांग ना रे. नाही, आकाशनी शपथ टाकली आहे, नाव नको घ्या म्हणे. हो का? ते तर म्हणत होत्या, मावशी तुझं नाव काढतात म्हणे लोक. लोक काढतात म्हणे तुझं नाव, पण तो डिलीट करते म्हणे कमेंट. नाव घेऊ देत नाही म्हणे तुझं तिले. ठीक आहे ना, माय लाईव्ह मध्ये नाव घेत नाहीत कोणी बी. तू जात असतो का? तू जात असतो तिच्या लाईव्हला? तुझं नाव काढता पण आकाशला राग येते. हो का? मलाही त्याचं नाव काढल्याबरोबर मलाही राग येते ना. मले नकोच आहे. त्याच्याच्यानं सगळे मायानिरा पूर्ण हे गेले बायल्याच्यानं. सरी लाईव्ह माई पूर्ण कामातून गेली. त्याच्याच्यानं तर शिव्या खात आली. तो नव्हता तर बरं होतं. पहिले पहिले लय चांगल्या, कोणी शिव्या दे नाही. शुभांगी येत होती मा लाईवले, मिकी हे ते सगळे नुसता किती लोक होते मा लाईवले. एक जणही नाही येऊ राहिलं आता ना व्हिडिओले लाईक कमेंट करू राहिलं. तू जात असतो तिच्या लाईव्हला? तू जात असतो का? तुम्हाला काही म्हणत नाही का मग तो? ते म्हणत होते आम्हाला, म्हणतो की जा करा सपोर्ट तिला. अ- असा म्हण असं म्हणते म्हणे. तुझं आणि त्याचं काय झालं मावशी? भांडण झालं, भांडण. भांडणच झालं. लय शिव्या दिल्या त्याला मी. एवढ्या भयंकर घाण शिव्या दिल्या आणि त्यानं पण मला लय भयंकर शिव्या दिल्या म्हणून. आम्हाला काय म्हणणार तो? काही म्हटलं नाही का? म्हणजे मावशी, म्हणजे तूच करतो ना मला सपोर्ट, तर तुला म्हटलं नाही काही? माझ्याबद्दल काहीच म्हटलं नाही का?
कमेंट करू नको व्हिडिओला म्हणे मला. हो का? म्हणून तू करत नाही आहे? म्हणून तू करत नाही आहे? त्याच्या म्हटल्याने ऐकतो का? शपथ टाकली म्हणून तू करत नाही आहे का? लाईक लाईक कमेंट करशील नाही का मग व्हिडिओला? मावशी लाईव्ह संपली व माय रागिनीची. आज स्त्री सगळे म्हणत होते अलका मावशीच्या लाईव्हला जाऊ नका, कुणाल दादा बरोबर म्हणत आहे. ओ my Kunal दादा, जेवण झालं का? कामना सत्यानाश करतो माझा. शपथ टाकली व्हिडिओला लाईक कमेंट करू नको. आणि तुम्ही त्याचे खाल्लेले आहे का? तुम्ही ऐकता शपथ टाकली तर? हो ताई, जेवण झालं. तुम्ही त्याचे खाल्लेले असा, तुम्हाला पैसे दिले असेल त्यानं, म्हणून तुम्ही नाही करत ना. याचं मी समजतो अर्थ. तुम्हाला पैसे दिले असेल त्यानं. वा, तो का राहीन नाही? तो तिचा लवरच आहे न का राहीन नाही रंडीचा? व्हिडिओले लाईक कमेंट करायचं नाही शपथ घेऊन सांगितलं व माय मावशी. आईची शपथ घेतली आणि नवऱ्याची माझ्या, म्हणून बाई आजपासून मी पण नाही करणार व माय. नका करू. तुम्ही खाल्लेले असान तर नाही करसान, त्याच्या खाली पडले असान तर नाही करसान. तुम्ही पैसे फेकत असीन तर नका करू. बघून घेईन माझं मी. जबरदस्ती नाही बापा. जे करतील ते करतील, जे नाही करतील ते नाही करतील.
कुणाल दादा, आकाश या हा लाईव्ह येत नाही मावशीच्या. जाऊ द्या आता, मले पण शपथ घेतली कुणाल दादा त्या आकाशने. असं काही नाही, शपथ टाकली. मग म्हणूनच तर तू करून नाही राय ना व्हिडिओला लाईक कमेंट. त्यांना असं टाकली शपथ तर नको देऊ बा सपोर्ट, नको करू सपोर्ट. दिनेश भाटी, कैसे हो बहन जी? मैं बहुत बढ़िया हूँ भैया जी, आप कैसे हो? आपका नाश्ता चाय हो गया क्या? सुनीता ताई, तुम्ही सांगा मावशीला. ते काय सांगणार आहे? तुला करायचं अशीन तर कर बाबा लाईक कमेंट व्हिडिओला, नाही करायचं अशीन तर नको करू. सब कुछ ठीक है जी. आप और फौजी साहब कैसे हो जी? बहुत बढ़िया. भैया जी, आप मेरे लाइव पे आ जाया करो और प्लीज़ मेरे वीडियो को लाइक कमेंट करो, सपोर्ट करो मुझे. ये लोग सब छोड़ के जा रहे हैं मुझे. मेरा मोनो भी नहीं हुआ अभी तक. सब लोग छोड़कर जा रहे हैं भैया जी. प्लीज मुझे सपोर्ट करो तुम तरी. सांगितले दादा मावशीले, आकाचा विश्वास आहे खूप मोठं. जाऊ दे, आकाश म्हणे जेलमध्ये टाकील व्हिडिओले लाईक कमेंट केलं तर. मावशी, वरची कमेंट वाचव माय, मी नाही वाचत. सुनीता ताईची कमेंट वाचा मावशी. जु जरूर मेरे बहन जी, जरूर मेरे भैया जी, मेरे को सपोर्ट करो, लाईक करो, कमेंट करो. कोणती वरची कमेंट वाचली की मी जेलमध्ये टाकील आणि गरीब आहे मावशी, काय करावं माय. टाइम मिले तो जरूर आता हूँ जी बहन जी. अच्छा, ओके ओके. बहन को इतना भी टाइम निकालते नहीं क्या भैया जी आप? दस मिनट तरी रुकना मेरे लाइव पे और मेरे वीडियो को लाइक कमेंट करना भैया जी, प्लीज आ जाया करो भैया जी, कोई भी नहीं आ रहा है. दिनेश भाई, आपको भी शपथ है, कमेंट सपोर्ट मत करो.
काहून रे कुणाल? त्याला काय ले कशाले सांगत? तो नाही ऐकणारा माणूस, तो माझा भाऊ आहे. दिनेश भैया, तुम मेरे भाई है ना? मेरा सुनेंगे कि इनका सुनेंगे तुम? बोलिए भैया जी, प्लीज भैया जी बोलिए. वाचली म्या कमेंट. कुणाल दादा, आकाशने पण सांगितले की कोणी सपोर्ट करेन त्याला मी जेलमध्ये टाकेल. हम्म. हो का? बरं बरं. उद्या त्याच्यावर व्हिडिओ काढतो. उद्या त्याच्यावर व्हिडिओ काढतो की तो सगळ्यांना माझ्या सबस्क्रायबरांना ना सब कर सगळ्याला सांगतो की तुम्ही जर तिच्या व्हिडिओला लाईक कमेंट करसान तर तुम्हाला जेलमध्ये टाकीन आणि शपथ दिली, असा व्हिडिओ करतो त्याच्या नावानं उद्या. बघा कधी नाही करणार तर मग काय म्हटलं. सांभाळून आपण गरीब आहोत, उगच आपलं वाईट होईल, आपलं अवघड होईल. हो सुनीता ताई, बरोबर आहे. मला वाटलं नव्हतं कुणाला असा अशीन म्हणून. का बरं मला एवढा अं, एवढा का माझा राग करता, एवढा का हे करता, हेच मला समजत नाही. काय करू मी, काही समजत नाही. अव आणि दम नाही हो अलका, काढणं, आम्ही वाट पाहून राहिलो कधी व्हिडिओ काढते आणि चॅनल बंद होईल तुय. माय नाही होत चॅनल बंद. माय चॅनल बंद होत नाही, अजिबात बंद होणार नाही माय चॅनल. लाईक कर सुनीता, लाईक कर. त्याला टाईम नाही सापडतो त्या भाईले, दिनेश भाईले, शेतकरी आहे तो. चॅनल बंद होऊ शकते, काही गरज नाही, काही होत नाही माय चॅनल बंद बिंद. कोणता सतीचा लाल नाही माया पैदा झाला. व्हिडिओ काढणं माय हो घेऊन मग दे शिव्या. हा कसले शिव्या लाईवले? मी शिव्या कायले देऊ? व्हिडिओ काढणार आहो, व्हिडिओ काढणार आहो, व्हिडिओ.
दादा नाव काढून बनवला की वाट लागते आकाश अलका मावशीची. नाव काढूनच काढणार आहो. आता आता लय त्यानं हे केली. आता हद केली हद. लय हदीच्या पार चालला. आधीच तर टपून बसले आहेत ते लोक मावशीची एका गलतीची. काय एका गलतीची कायचे टपून बसले आहेत? काय म्या गलती केली? कोणती गलती केली म्या? कोणती केली मी गलती? घेतले यानं सगळेच हे. सगळे घेतले, घेऊन घेतलं गेलं. ते बी चाललं जाईल.